जालना जिल्हा काँग्रेस कार्यकारिणीची आढावा बैठक संपन्न. बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने करण्यात आली चर्चा. जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जिल्ह्यातील चार विधानसभेच्या जागांवर करण्यात आला दावा. आमचा अहवाल आम्ही काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांना देऊ, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, जालना जिल्हा काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका साला या योजनांची घोषणा फक्त निवडणुकीच्या तोंडावर केल्या आहेत, डॉक्टर कल्याण काळे यांची टीका. जनतेला कळून चुकलंय, सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ योजनेचे गाजर निवडणुकीच्या तोंडावर दाखवलं आहे, काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची प्रतिक्रिया. पहिल्यांदा सरकारने पंधरा लाखांची घोषणा केली होती, आता आता या पंधराशे रुपयावर लोक ऐकणार आहेत का, काळे यांचा टोमणा. जालना जिल्हा काँग्रेस कार्यकारिणीची आढावा बैठक संपन्न झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत विविध विषयांवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील चार विधानसभेच्या जागांवर दावा करत जिल्ह्यातील चार जागा काँग्रेस पक्षाला सोडण्याची मागणी बोलून दाखवली आहे. आमचा अहवाल आम्ही काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांना देऊ, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, अशी प्रतिक्रिया जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार यांनी दिली आहे. दरम्यान लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका साला या योजनांची घोषणा फक्त सरकारने निवडणुकीच्या तोंडावर केला आहे. जनतेला कळून चुकलंय, सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ योजनेचा गाजर निवडणुकीच्या तोंडावर दाखवलं, अशी टीका काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी सरकारवर केली आहे. पहिल्यांदा सरकारने पंधरा लाखांची घोषणा केली होती, आता या पंधराशेवर रुपयावर लोक ऐकणार आहेत का, असा टोमणा डॉक्टर कल्याण काळे यांनी राज्य आणि केंद्र सरकारला मारलाय.
ही पक्षाची आढावा बैठक ही दर महिन्याला, दर दोन महिन्याला वेगवेगळ्या बैठका घेतल्या जातात, त्यातलीच एक बैठक होती. परंतु या बैठकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही पहिल्यांदा झालेली बैठक होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने सगळ्या तालुक्याच्या तालुका अध्यक्षाला आणि त्यांच्या कार्यकारिणीला आणि शहरातल्या सगळ्या शहर काँग्रेस कमिटीला आणि फ्रंटलचे सगळे प्रमुख या सगळ्यांना आजच्या या बैठकीमध्ये आमंत्रित केलं होतं, जे दरवेळेला बोलवलं जातं. आणि साधारण पुढच्या काँग्रेस पक्षाच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असावी, आपलं संघटन बांधणं कुठपर्यंत झालेलं आहे, तालुकानिहाय आपण काय काय काम केलं, जसं आमचे निरीक्षक या आपल्या जिल्ह्याचे प्रभारी जे आहे हे माजी आमदार नामदेवराव पवार साहेब आहे, हे वेळोवेळी आमचा आढावा घेऊन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात मांडत असतात. आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष महमूदभाई यांच्याकडून या प्रत्येक ब्लॉकमध्ये काय काम झालं, काय राहिलंय त्याचा आढावा घेऊन मुंबईला कळवणं, मग मुंबईने परत प्रोग्राम देणं, हा साधारण या, या मिटिंगचा भाग होता आणि पुढच्या निवडणुकीची रणनीती असावी असा एक त्यातला भाग असावा.
काळे साहेब, खरं तर जिल्ह्यामध्ये दोन जागा जे काँग्रेस पक्ष लढवतो विधानसभेला, यावेळेस एक तिसऱ्या जागेची देखील मागणी तुमच्या पक्षाकडून म्हणजे जिल्हाध्यक्षकडूनच होते.
हो, निश्चितपणाने बाबा, ही काँग्रेस कार्यकर्त्याची जी बैठक या ठिकाणी आयोजित कशासाठी करण्यात आली, ती त्यांच्या सूचना काय आहेत, आम्हाला ज्या प्रदेश काँग्रेस कमिटीकडून कार्यालयातून ज्या सूचना दिल्या गेल्या की प्रत्येक मतदारसंघ निहाय आढावा घ्या, तालुका निहाय आढावा घ्या आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून आम्हाला सूचना करा की कोणते कोणते मतदारसंघ आपल्याला सोडून घेतले पाहिजे. तर ज- जालना जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची अशी भावना आहे की अजून किमान दोन मतदारसंघ आपल्याला वाढवून घेतले पाहिजे, अशी प्रमुख कार्यकर्त्यामधली चर्चा आहे. आता जेव्हा आपण सगळे आम्ही बसू आणि अं, आमचे पवार साहेब प्र- प्रभारी आहे, ते जेव्हा सगळ्या तालुक्याचा आढावा घेतील त्यावेळेला लवकरात लवकर आमचा वर अहवाल जाईल आणि त्याच्यावरून निश्चित होईल की जालना जिल्ह्यामध्ये अजून किती जागा वाढवून घ्यायच्या.
काळे साहेब, खरं तर निवडणुकीत तोंडावर राज्य सरकारकडनं जे जे अ, घोषणांचा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतो, लाडका बहीण असेल, लाडका भाऊ असेल, याबद्दल कसं बघताय या योजनेला?
हे लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका साला हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या घोषणा आहे, लबाडाचा आवत न खाल्ल्याशिवाय काय खरं नाही. म्हणून त्याच्यावर जनतेला कळून चुकलंय की यांनी हे निवडणुकीच्या तोंडावर केलेलं दाखवलेलं गाजर आहे, याचं काही खरं नाही म्हणून. त्याच्यामुळं आता जनता जनार्दनाला कळून चुकलंय. पहिल्यांदा पंधरा लाखाची घोषणा केली होती, आता या पंधराशे रुपयावर लोक ऐकणार आहे का? त्यामुळे लोकांना या पंधरा लाखाचा अनुभव असल्यामुळे या पंधराशेवर लोक बोलणार नाही. धन्यवाद.